गेले अण्णा आम्हा सोडूनी, अश्रू आले नयनी. गेले अण्णा आम्हा सोडूनी, अश्रू आले नयनी. दुःख पसरले दाही दिशानी, दुःख पसरले दाही दिशानी, कंठ आला दाटुनी. गेले अण्णा आम्हा सोडूनी. अण्णा तुमच्या पुण्यस्मरणी शोभा केली महोत्सवानी. अण्णा तुमच्या पुण्यस्मरणी शोभा केली महोत्सवानी. सुरुवात केली वसंतांनानी, सुरुवात केली वसंतांनानी, दत्तगुरु समजूनी. गेले अण्णा आम्हा सोडूनी. कृपा केली बेल्लेश्वरानी, कृपा केली बेल्लेश्वरानी, बेल्ले नगरी पुण्यधरणी, बेल्ले नगरी पुण्यधरणी. महाराष्ट्रातून तमाशा फडानी, महाराष्ट्रातून तमाशा फडानी, गायली तुमची गाणी. गेले अण्णा आम्हा सोडून. अण्णा तुमच्या लोकगीतानी, अण्णा तुमच्या लोकगीतानी, संगीतरत्न मधुर सुरानी, संगीतरत्न मधुर सुरानी. स्वरे पदावली गोड गाणी, स्वरे पदावली गोड गाणी, येतील का हो कानी. गेले अण्णा आम्हा सोडून. गुलाब दत्ता विनोद विरानी, गुलाब दत्ता विनोद विरानी, वेड रसिका गेले लावूनी, वेड रसिका गेले रावुनी. लोकगीते आणि अभंगवाणी, लोकगीते आणि अभंगवाणी, अजूनही आमुच्या स्मरणी. गेले अण्णा आम्हा सोडूनी. अण्णा तुमची मूर्ती गुणी, दिसेल का हो आमुच्या नयनी? अण्णा तुमची मूर्ती गुणी दिसेल का हो आमुच्या नयनी? प्रणाम केला बीडसरानी, प्रणाम केला बीडी चव्हाणांनी, याल का आमुच्या स्वप्नी? गेले अण्णा आम्हा सोडून. कवन केले रामशाहिरनी, गजबजलेले तुमच्या गुणानी. कवन केले रामशाहिरनी, गजबजलेले तुमच्या गीतानी. तुमची शक्ती माझ्या स्मरणी, तुमची शक्ती माझ्या स्मरणी, म्हणून मी लिहिली गाणी. आ गेले अण्णा आम्हा सोडून. अश्रू आले नयनी, दुःख पसरले दाही दिशानी, दुःख पसरले दाही दिशानी, कंठ आला दाटुनी. आ गेले अण्णा आम्हा सोडून. पोळ्या खाल्ल्या म्हणून आवाज लागला.